महायुती समन्वय बैठकीकरता या ठिकाणी उपस्थित माननीय माजी मंत्री कपिल पाटील साहेब, गणेशजी नाईक, महेशजी चौगुले, संजयजी वाघुले, नाना सूर्यवंशी, संदीपजी नाईक, आमदार योगेश टिळेकर, राष्ट्रवादीचे प्रमोद हिंदूराव, आनंदजी परांजपे, शिवसेनेचे आमदार प्रतापजी सरनाईक, बालाजी किणीकर, विजयजी चौगुले, रवींद्रजी फाटक, मीनाक्षी शिंदे आणि सर्व मान्यवर. महायुतीची बैठक आहे. शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी या पक्षाच्या प्रमुख शहर प्रमुखापर्यंतच्या कार्यकर्त्यांची एकत्रितरित्या बैठक आज या ठिकाणी आयोजित केलेली आहे. या बैठकीला अनेक मान्यवर पदाधिकारी उपस्थित आहेत. नुकत्याच लोकसभेच्या निवडणुका संपल्या. लोकसभा निवडणुकीनंतर एकत्र अशी पक्षाची ही पहिली बैठक या ठिकाणी आयोजित केलेली आहे. मी स्वतः ठाणे लोकसभा मतदारसंघात उमेदवार होतो आणि महायुतीच्या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या मेहनतीवरती प्रचंड बहुमताने या ठिकाणी मी निवडून आलो. त्याबद्दल मी महायुतीच्या सर्व नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचं प्रथम या ठिकाणी जाहीरपणे आभार मानतो. त्या ठिकाणी उमेदवार होतो, त्यामुळे मतदारसंघामध्ये प्रत्येक पदाधिकारी, कार्यकर्ता ज्या पद्धतीने काम करत होते महायुतीच्या सर्व घटक पक्षातील, त्याची प्रत्येकाची जाण या ठिकाणी विजयी उमेदवार. लोकसभेच्या विजयानंतर आपण विधानसभेच्या विजयाकडे आपण जात आहोत.
लोकसभेमध्ये विरोधकांनी जो एक निगेटिव्ह नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला, लोकांपर्यंत त्यांनी जो अपप्रचार केला आणि त्या अपप्रचाराला उत्तर देण्याकरता कुठेतरी आपण असमर्थ ठरलो असेल आणि त्यामुळे जो मतदार आहे तो विरोधकांच्या अपप्रचाराला बळी पडला आणि त्यांना मतदान केलं. कदाचित यामुळे कुठेतरी देशामध्ये असेल आणि महाराष्ट्रामध्ये त्यांना काही जागा मिळण्यासाठी ते समर्थ ठरले असतील. परंतु या ठाणे पालघर या जिल्ह्यामध्ये आपल्या चार जागा होत्या, तीन जागा आपण जिंकल्या, एक जागा आपण जिंकू शकलो नाही. त्याची खंत प्रत्येकाला असली पाहिजे. युतीमध्ये एक वाक्यता असणं गरजेचं आहे. मला म्हणून प्रदेश कार्यकर्ते जे प्रदेशचे नेते आहेत त्यांना एक विनंती आहे की आपण जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे यापुढे आणि त्याची माहिती देण्याकरता या ठिकाणी तुम्ही आम्हा सगळ्यांना बोलवलेलं आहे की दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये आपण प्रत्येक विधानसभा मतदारसंघ निहाय आपण बैठका लावणार आहोत. परंतु त्या बैठका फक्त एक आपण चार्ट बनवतो आणि हा कार्यक्रम केला, तो कार्यक्रम केला, तो कार्यक्रम केला, तो कार्यक्रम केला, या टिक मार्क पुरता नसाव्या. खऱ्या अर्थाने महायुतीतील पदाधिकारी आणि कार्यकर्ते एकत्र येतील आणि एकत्ररित्या प्रचार करतील हा हेतू त्याच्यामागे असला पाहिजे. आपण काहीतरी कार्यक्रम करतोय आणि हा आज कार्यक्रम संपला यापुरता त्या बैठका नसाव्यात असं मला एक लोकसभेचा उमेदवार म्हणून या ठिकाणी वाटतंय. कारण आता त्यावेळी उमेदवारांवरची वेळ होती. आता कपिल पाटील साहेब आम्ही आता बोल त्यांनी वक्तव्य केलं की त्यावेळी उमेदवाराला तुमच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची गरज असते. तो उमेदवार आपल्याकडे येत असतो, आपल्या पाया पडत असतो, आपल्याला विनंती करत असतो. मग प्रत्येक महायुतीच्या पक्षाच्या आणि त्या त्यावेळी काय काय भोगावं लागतं, काय काय यातना सहन कराव्या लागतात तो उमेदवारच सांगू शकतो.
आता प्रत्येकाची वेळ असते आणि त्या वेळेनुसार प्रत्येकजण वागत असतो, प्रत्येकजण काम करत असतो. पण प्रत्येकाने जुन्या झाल्या गेलेल्या सर्व गोष्टी विसरून एकदिलाने आपल्याला या महाराष्ट्राच्या विधानसभेवरती आपला महायुतीचा झेंडा फडकवण्यासाठी एकत्र येण्याची गरज आहे. जुना जुने गिले शिकवे छोडके, जुनं काही झालं असेल, कोणी माझ्या विरुद्ध झेंडे फिरकवले असतील, माझ्या विरुद्ध घोषणा दिल्या असतील, मला पाडा म्हणून मेसेज केले असतील, मी उमेदवाराच्या संदर्भात बोलतोय, कोणी कशी परिस्थिती निर्माण होईल आणि उमेदवाराच्या प्रचारामध्ये कसा अडथळा होईल हे जरी कोणी केलं असेल तरी सगळे विसरून, म्हणजे मी जर या ठिकाणी शिवसेनेचा उमेदवार असेल तर शिवसैनिकांना माझी विनंती आहे की आपण हे सगळं विसरून कोणी काय केलं याला महत्त्व न देता जो महायुतीचे नेते उमेदवार जाहीर करतील त्याचं प्रामाणिकपणे सर्व एक दिलाने काम करणं गरजेचं आहे. तुम्हाला तो उमेदवार पटो ना पटो, त्या त्या पक्षाचा अधिकार आहे, त्या ठिकाणी त्यांना कुठला उमेदवार द्यायचा तो त्या पक्षाचा अधिकार आहे. आपण त्याच्यामध्ये लुडबुड करायची नाही. हा नको तो नको हा नको, आपण नित्य नियमाने आपण आपला जो कोण उमेदवार जाहीर होईल त्याचं काम करणं हे आपलं प्रामाणिकपणे काम असलं पाहिजे. अशा पद्धतीने काम केलं तर आणि तरच पुन्हा एकदा या महाराष्ट्रावरती महायुतीचा झेंडा फडकणार आहे. बऱ्याचदा होतं, शहर प्रमुख लेवलचे पदाधिकारी या ठिकाणी आहेत, शहर प्रमुख निर्णय घेत असतो, उमेदवार शहर प्रमुखाशी संपर्क साधत असतो आणि शहर प्रमुख खालच्या लेवलच्या कार्य कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांशी संपर्क साधत असतो. त्या पद्धतीने शहर प्रमुख खालच्या कार्यकर्त्यांशी काम करत संपर्क साधत असतो आणि आपण जो महायुतीचा जो मंत्र आहे त्या पद्धतीने आपण सर्वजण काम करूया. दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात यानंतर पुन्हा विभागवार बैठका होणार आहे, सकाळ दुपार संध्याकाळ. शेवटी वेळ कमी आहे. सरकारी योजना ज्या जाहीर झालेल्या आहेत त्या लोकांपर्यंत पोहोचवणं, मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी ही जी काही योजना आहे ती महिला संघटनांमार्फत प्रत्येक वस्तीपर्यंत पोहोचवणं, तिचा प्रचार करणं, ज्या वेगवेगळ्या योजना आहेत त्याचा प्रचार करणं हे प्रामुख्याने आपलं काम आहे. आपण सर्वजण या ठिकाणी करताय. आपण अशाच पद्धतीने सर्वजण एकत्र येऊन काम करूया, एवढंच या ठिकाणी बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.